नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे आणि दिल्लीमध्ये आम्ही चर्चा करत आहोत किंवा आमची चर्चा झाली आहे. कालसुद्धा माझं सरचिटणीस वेणुगोपाल यांच्याशी काही विषयावर चर्चा झालेली आहे. मी राहुलजींशी पण चर्चा करीन, आम्ही उद्धवजी खरगे साहेबांशी चर्चा करतील. प्रश्न तो नाही आहे. उद्याचं जे शिष्टमंडळ आहे ते सर्व पक्षीय शिष्टमंडळ आणि अराजकीय शिष्टमंडळ आहे, हे हर्षवर्धन सपकाळ यांनी समजून घेतलं पाहिजे. हा विषय एका पक्षाचा नाही. मतदार यादीतले घोटाळे, ईव्हीएमचे घोटाळे, निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार, भारतीय जनता पक्षाची यंत्रणेवरची दडपशाही, ह्याच्यावर एकत्रित आवाज उठवणं गरजेचं आहे. म्हणून तर राहुल गांधी यांनी सगळ्यांची मदत घेतली या विषयात. हे एकट्याचं कामच नाही आहे. उद्या आम्ही सर्व पक्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोखलिंगम यांना भेटतो आहोत, एक निवेदन देत आहोत, त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. त्यानंतर उद्या दीड वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. या शिष्टमंडळात माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय हर्षवर्धन सपकाळजी, माननीय राज ठाकरेजी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, त्यानंतर कॉम्रेड अजित नवले, कॉम्रेड सुभाष लांडे, रईस खान, असे जयंतराव पाटील शेका पक्षाचे, या सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे आम्ही आणि सगळे येत आहेत. आता हर्षवर्धन सपकाळ यांचा एक मुद्दा आहे की इंडिया आघाडीत नसलेले पक्ष त्यात आहेत, म्हणजे कोण आहेत, म्हणजे कोण आहेत? इथे इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीचा पक्ष विषयच नाही. सर्व पक्षीय शिष्टमंडळ, आम्ही देवेंद्र फडणवीस यांनाही आमंत्रण दिलेलं आहे ना, आणि आम्ही अजित पवार आणि त्यांच्या इतर घटक पक्षांना आमंत्रण दिलं आहे की हा विषय निवडणूक आयोगाचा विषय, हा संविधान आणि लोकशाहीच्या संदर्भातला महत्वाचा विषय आहे, याच्यात राजकारण कोणी आणूच नये.
राऊत साहेब, उद्याच्या बैठकीचा आपण एक विषय वेगळा ठेवू. आता तुम्ही असं म्हणालात की राज ठाकरे.